हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते. श्रावण सोमवारी शिवामुठीची व्रतकथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नागकन्या आणि देवकन्येनी केली खास मदत. सणाचं महत्त्व, पूजाविधीची माहिती तर आपल्याला सगळीकडे मिळते, परंतु या खास अशा कहाण्या देखील आहेत. श्रावण सोमवारी वाहणाऱ्या शिवामुठीचे अनोखे महत्त्व आहे. याच सोमवारच्या शिवामुठीचे महत्त्व सांगणारी ही कथा. यावर्षी 5 ऑगस्ट 2024 रोजी पहिला श्रावण सोमवार आहे. श्रावण मासारंभ सोमवारचाच असून सांगता मात्र 3 सप्टेंबरला होईल. यंदा 4 नाही तर 5 सोमवार येणार आहेत, त्यामुळे याला खास असं महत्त्व प्राप्त झाले आहे. श्रावण महिना सुरू झाला की श्रावण सोमवार, मंगळागौर, नागपंचमी, रक्षाबंधन, कृष्ण जन्माष्टमी अशा सर्व सणांची रेलचेल सुरू होते. सणाचं महत्त्व, पूजाविधीची माहिती तर आपल्याला मिळतेच, परंतु या सणाच्या खास अशा कहाण्या देखील आहेत. श्रावण सोमवारी वाहणाऱ्या शिवामुठीचे अनोखे महत्त्व आहे. या सोमवारच्या शिवामुठीचे महत्त्व सांगणारी कथा. आटपाट नगर होतं, तिथे एक राजा राहत होता. त्या राजाला 4 सुना होत्या. 3 आवडत्या होत्या व एक नावडती होती. आवडत्या सुनांना तो चांगली वस्त्र आणून देत असे आणि नावडतीला जाडे फाटके वस्त्र, जेवायला उष्टे खरकटे देत असे व राहण्याकरता गोठा व गुराख्याचं काम देत असे. पुढे श्रावण मास चालू झाला. पहिला सोमवार आला. त्या दिवशी त्या नावडतीची नागकन्येशी आणि देवकन्येशी भेट झाली. ते कुठे जात आहेत असं विचारण्यात आल्यावर कळालं, महादेवाच्या देवळात शिवामुठ व्हायला जात आहे आणि इच्छित कार्य सिद्धीस जातं व संतानप्राप्ती होते. नावडती माणसे आवडती होतात, वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद मिळतो, असं नागकन्या आणि देवकन्येने तिला सांगितलं. त्यानंतर नागकन्या आणि देवकन्येने नावडतीला विचारले, तू कोणाची कोण? तेव्हा नावडतीने सांगितले की राजाची सून आहे मी, मी देखील तुमच्यासोबत येते. नावडती त्यांच्याबरोबर देवळात गेली. नागकन्या आणि देवकन्या वसावसू लागल्या. नावडतीने विचारलं की तुम्ही काय बोलत आहात?
तेव्हा त्याने सांगितले की शिवामुठीचा वसा वसत आहे. नावडतीने विचारले, या वशाला नेमकं काय करावं? तेव्हा नागकन्या आणि देवकन्येने तिला सांगितले की एक मूठ तांदूळ घ्यावे, शिवराय सुपारी घ्यावी, गंध फुले घ्यावे, बेलपत्र घेऊन मनोभावे पूजा करावी. मुठीमध्ये तांदूळ घ्यावे आणि म्हणावे, शिवा शिवा महादेवा, माझी शिवामुठ ईश्वरा देवा, सासू सासरे दीर भाव नणंद जावा, नावडती असतील ती आवडती कर रे देवा, असे म्हणून तांदूळ व्हावे. संध्याकाळपर्यंत उपवास करावा. उपवास निभला नाही तर दूध प्यावे. संध्याकाळी आंघोळ करावी. देवाला बेलपान वाहावे. मुखाटणे जेवण करावे. हा वसा 5 वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथा सोमवारी जवस आणि पाचवा सोमवार आल्यास सातू व्हावे. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या आणि देवकन्येने दिलं आणि दुसऱ्या सोमवारी नावडतीला घरून आणण्यास सांगितले. त्या दिवशी तिने मनोभावे पूजा केली. संपूर्ण दिवस उपवास केला. जावा नंदानी उष्टमाष्ट पान दिलं, ते तिने गाईला घातलं. शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन झोपून घेतलं. पुढे दुसरा सोमवार आला. नावडतीने घरातून सर्व सामान घेऊन नागकन्या व देवकन्या यांच्याबरोबर जाऊन पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा, माझी शिवामुठ ईश्वरा देवा, सासू सासरे दीर भाव नणंद जावा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असे म्हणून तिने तीळ वाहिले. संपूर्ण दिवस उपवास केला. शंकराला बेल वाहिला. दूध पिऊन झोपली. संध्याकाळी सासऱ्याने विचारले, तुझा देव कुठे आहे? नावडतीने सांगितले, माझा देव लांब आहे, वाट कठीण आहे, काटेकुटे आहेत, साप वाघ आहेत, तेथे माझा देव आहे. पुढे तिसरा सोमवार आला. नावडती पूजेचे सामान घेऊन देवाला जाऊ लागली. घरची माणसे मागे जाऊ लागली. नावडती तुझा देव दाखव म्हणू लागले. नावडती चला म्हणाली. नावडतीला त्या रस्त्याचा सराव होता. तिला काही वाटलं नाही, परंतु सर्वांना पुष्कळ काटेकुटे लागले. नावडतीची दया आली. आत्तापर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे. नावडतीला मात्र चिंता पडली. देवाला प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या व देवकन्येस वर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं. रत्नजडीचे खांब झाले. सगळ्यांनी देवाचे दर्शन घेतले.
नावडती पूजा करू लागली, गंध फुले वाहू लागली. नंतर शिवामुठ घेऊन शिवा शिवा महादेवा, माझी शिवामुठ ईश्वरा देवा, सासू सासरे दीर भाव नणंद जावा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असे म्हणून शिवामुठ वाहिली. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम माया वाढली. तिला दागिने घालायला दिले. नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावर सर्व बाहेर आले. राजा परत आला. माझे पागोटे देवळी राहिले आहे, घेऊन येतो म्हणाला. तो देवळाजवळ आला. देऊळ अदृश्य झालेले होते. तेथे एक लहान देऊळ होते आणि एक पिंड होती. त्यावर नावडतीने केलेली पूजा होती. जवळ खुंटीवर पागोटा होता. ते घेऊन तो बाहेर आला. सुनेला विचारू लागले, हे असं कसं झालं? सुनेने सांगितले, माझ्या गरिबाचा हाच देव. मी देवाला प्रार्थना केली, त्यामुळे त्याने तुम्हाला दर्शन दिले. सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी नेले. नावडती होती ती आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा सर्वांनाही प्रसन्न होवो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफल संपूर्ण. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.